Friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. कशा फ्रेंड, ठीक असाल, ठीकच राहा. हे बघा, आमच्या इथलं गणपतीचं डेकोरेशन थोडंफार झालेलं आहे, टेबलवर ठेवलेलं आहे. बघा, आता प्रांजू आणि स्वप्नील सामानांना करता गेलेले आहेत गणपतीच्या डेकोरेशनचं. इतवारीमध्ये थोडेफार फ्लावर्स वगैरे आणतो म्हणला स्वप्नील. यावेळेस त्याने सिम्पलसच केलं, कारण कालच तो आग्र्यावरून आलेला आहे, त्यामुळं थकल्यासारखा पण होता, त्याने केलं नाही यावर्षी डेकोरेशन. बघा, मागे लागली होती तिच्या पप्पा मम्मीच्या, म्हणून तिला थोडा वेळ मोबाईल दिला. आता गुंतली आहे, नाही तर खूप रडत होती ही. हाय, आज बघा मेडी घातलेली आहे तिनं, जबरदस्तीनं तिला घालून दिलं. तिला आवडतच नाही फॅन्सी कपडे, हाफ कपडे. ए आजीबाई, हाय कर, हाय कर, हाय कर ना रुवा. हां, हाय म्हणा, हाय म्हण ना बाळा. बघा, मोबाईलमध्ये खूप खुश झा बिझी आहे ते. हाय म्हण बाळा, हाय म्हण. अजून आले नाही आहे. इतवारीमध्ये आज खूप गर्दी असेल, कारण खूपच गणपतीच्या ह्याच्यामध्ये खूपच रश राहते तिथे सामान घेण्यावाल्यांचा. डेकोरेशन झालेलं आहे, थोडी सिरीज वगैरे लावायचीच आहे. बघा, प्रांजू आणि स्वप्नील गेलेला आहे गणपती आणायला. रुही पण गेलेली आहे सोबत. माझ्या हाताचा खूप त्रास वाढलेला आहे, त्यामुळे मी काही गेली नाही सोबत आणायला. सिम्पलचं डेकोरेशन केलं यावेळेस त्यांनी. बघा, हाताचा खूप त्रास वाढलेला आहे, खूप ठणक आहे हातामध्ये, कशातच मन लागत नाही आहे, काय करावं समजत नाही आहे. मूव वगैरे पण लावला पण काही आराम पडून नाही राहिला, खूप ठणकून राहिला आहे तळहात. कशामुळं ठणकत आहे काही समजून नाही राहिला, नसा वगैरे खूप दुखत आहे. चला, आता गेलेले आहेत गणपती आणायला. पाहू, स्वयंपाक वगैरे झालेला आहे. मोदक केलेले आहेत, एकवीस मोदकचा मान राहते, पण मी जास्त केले आहे चार पाच. त्याच्यातले एकवीस मोदक काढून प्लेटमध्ये ठेवावं लागणार. आरतीचं ताट काढलं आहे, दिवा काढलेला आहे. आता गणपती महा विराजमान झाले की मग किती तिथे घेऊन जाऊ ही.
तर काही साडी वगैरे घालून किंवा तयारी वगैरे करण्याची सुद्धा मनस्थिती नाही आहे. खूपच त्रास होऊन राहिला, त्यामुळं कसं तरीच वाटत आहे. मी आज गणेश चतुर्थी असली, गणपतीच्या असूनसुद्धा मी साडी वगैरे काहीच साडी नाही घातली आहे. ड्रेसवरच आहो, तयारी पण नाही केली आहे. कशातच मन लागून नाही राहिलं आहे. हातामुळं खूप त्रास आहे. काय त्रास तर आपला आपल्यालाच भोगावं लागणार म्हणा. काही समजून नाही राहिलं आहे कशाचं कशामुळं होऊन राहिलं. तर खूप अशा नसा वगैरे खूप दुखत आहे. असं वाटते की काय करावं काय नाही, याला कापून टाकावं की काय असं वाटत आहे हाताला. त्यांनी सो प्रांजू ही रिक्षावर रिक्षावर आणलेला आहे गणपती. चला आता पाहूया. पकडू लाग ना. चला लवकर लवकर आणला. अरे पा,
आता पप्पा
खरंच ना?
गणपती आणला. तो उलटा घाला, उलटा घे.
उलटाला
हा उलटा आणला.
अरे त्याला हे लावून द्यायचं होतं.
घे, हळदी कुंकू नाही लावू तिला. घेता टीका लावून दे.
जड आहे ना तो.
वा, काय करत होती का तू? अक्षिदा नाही ठेवलं काही नाही.
गेलती ना गणपती आणायला.
शंकराली पार्वती आणि वाकतलाय
मोठा आहे, गतला नाही बसला. चला आता आमच्याकडे गणपती महाराज विराजमान झालेले आहेत.
शंकराल
प्रांजू आणि स्वप्नील गेला होता गणपती बाप्पांना आणायला. मगाशी जाऊन बुक केला आहे, आता आणला आहे. हे नको करू, ते घेऊ नको. ध्यान माझ्याकडे लाईट. मगाशी एक फोडला. हे नाही इच्छापणा जास्त करत आहे.
गणपती आणला मी किंवा
चिवा पण आणला. चिवा कुठे आहे चिवा तुझा?
किंवा
छान मस्त बघा आमच्याकडे आलेले आहेत गणपती महाराज विराजमान झालेले आहेत. खूपच छान मूर्ती आहे. बघा गणेशजी छान बसले आहेत आरामात. मस्त, खूप मस्त मूर्ती आणलेली आहे स्वप्नीलने.
पूर्ण चांगलं काय अगरबत्ती नाही ना.
मोदक, फळं.
कृष्ण कृष्ण म्हणा मुखाने अवघेच गजाननाचा प्रसाद घ्या
तिकडे ठेवून तिकडे माझा चांगलं काढ, छान छान स्वप्नील काढला.
छान झाली आहे पूजा पाती सिरीजला.
कट्ट्या थांब ना बाई.
बघा रुही कशी खाण्यासाठी हे करत आहे. तिला फळ पाहिजे दिसत आहे, तिला फळ खूप आवडतात.
तू जय जय कर, फोटो काढायचा आहे, फोटो काढायचा आहे मग तुझा.
तू जे जे कर ना मग. छान खूप मस्त वाटते घरामध्ये. गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत.
थांब ना बाई, थांब ना बेटा,
रुहीचे आजोबा पण आले आहेत. आता आमची पूजा आरती वगैरे झाली आहे. आठ वाजत आहे.
थांब ना.
चला आता मला केकचा ऑर्डर आला, केक तयार करून द्यायचा आहे.
हा घे घे घे, थांब आता थांब. तू जय जय कर मग, जय जय कर.
आता ऑर्डर आलेला आहे, सकाळी द्यायचा आहे सात वाजता. आताच तयार करायचा आहे तो. गणपती बाप्पा की जय. चला
लेकराच्या समोर काय आहे?
चला चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तू जय जय कर पहिले.
भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.
तुला फोटो काढायचा आहे का?